नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, ऊसाला तुरा येतो, बऱ्यापैकी तुरा येतो आणि ऊसाला तुरा आला की आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचा एक समज आहे की ऊसाला तुरा यायच्या अगोदर ऊस तुटला पाहिजे किंवा तुरा आला की लगेच वजनावर खूप त्याचा मोठा परिणाम होतो. तर नक्की काय विषय आहे, काय घडतं ह्यातून, ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनावर हा जो आपला संवाद आहे, हे संवाद जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा, शेअर करण्याचा प्रयत्न करा. आवडला संवाद तर नक्की लाईकही करा. ध्यानात घ्या, ऊसाला जो तुरा येतो तो तुरा सूर्यप्रकाश किती काळ आपल्या ऊसावर पडला त्याच्यावर हा कालावधी अवलंबून राहतो. ऊसाला तुरा आला की ओळखायचं की नवीन कांडी तयार होण्याचं बंद झालेलं आहे, म्हणजे तिथून पुढं आपल्याला नवीन कांडी मिळणार नाही आहेत, म्हणजे ऊसाचं वजन तिथून पुढं एक्स्ट्रा वाढेल अशातला भाग अजिबात नाही आहे. लक्षात घ्या, ऊसाला तुरा आल्यानंतर किमान 3 महिन्यापर्यंत ऊसाचं वजन आहे ते राहतं किंवा वाढतं सुद्धा, कमी होत नाही. पण 3 महिन्यानंतर मात्र ऊसाचं वजन कमी होण्यास सुरुवात होते. ऊसाला तुरा आल्यानंतर ऊसाचं वजन कमी होणे म्हणून जे पाचट आहे ना, ती पाचट काढणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे सुरुवातीपासूनच ऊसाला पाचट कमी असली पाहिजे. त्यानंतर पाणथळ जमीन असेल, पाणी खूप जास्त किंवा खूप कमी पडलं तरी ऊसाला तुरा येतो. नायट्रोजन कमी पडला तरीसुद्धा ऊसाला तुरा येतो. आणि हा तुरा आला म्हणजे ऊसाच्या उत्पादनावर खूप मोठा परिणाम झाला अशातला भाग अजिबात नाही आहे. ऊसाला तुरा आल्यानंतर मात्र 3 महिन्यातच ऊस तोडण्याची फक्त व्यवस्थापन करून त्या कारखान्याला ऊस घालवायचा प्रयत्न करावा. त्या दरम्यानच्या काळात जर जमिनीतून आपण लस्टर एकरी 1 लिटर ड्रीपमधून दिलं तर शुगरही चांगली वाढते आणि उत्पादनही आपलं अत्यंत चांगल्या पद्धतीचं वाढलेलंही आपल्याला दिसतं. ह्या चर्चेबरोबरच आपल्या एकूणच अनेक व्हिडिओमधून आपण ऊसाचं उत्पादन कसं वाढतं, ऊसाचं फोटोसिंथेसिस म्हणजे काय, पडणारा सूर्यप्रकाश सगळ्या ऊसावर कसा पडला पाहिजे आणि ऊसाची काढणी आपण योग्य वेळेत कशी करायला पाहिजे या विषयावर आपण नेहमी इथून पुढच्या काळात संवाद साधतोय. माझी विनंती आहे की जास्तीत जास्त हे व्हिडिओ आपले ऊस बागायतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.